नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तकातील विसावा पाठ एक भारतीय संशोधक या मराठी विषयाचा पाठ पाहणार आहोत. पहा, शंकर नावाचा एक छोटा मुलगा होता की जो मुलगा दुकानातून साखर आणायला गेला असता दुकानदाराने त्याला खोटेपणा करून कमी साखर दिली. शंकरने त्यासाठी खूप हुज्जत घातलेली आहे, म्हणजे खूप वाद घातलेला आहे, परंतु दुकानदाराने त्याचं काही ऐकलेलं नाही. पहा, ही गोष्ट जेव्हा त्यानं वडिलांना सांगितली तेव्हा वडिलांनीही त्याच्यावर आरोप केले की वाटेत तू काय केलं असन, साखर खाल्ली असन आणि म्हणूनच त्यानं कमी दिली असेल. पहा, शंकरच्या मनाला ही गोष्ट खूपच लागलेली आणि म्हणून खरे वजन मापन करणारे यंत्र आपण तयार करावे असे त्याच्या लहानपणापासूनच सतत मनात घोळत होते. आणि हाच शंकर पुढे मुलांनो डॉक्टर शंकर आबाजी भिसे नावाचा एक वैज्ञानिक म्हणून प्रसिद्ध झाला. पहा, यांचा जन्म एकोणतीस एप्रिल अठराशे सदुसष्ट रोजी मुंबईत झाला. तो काळ पारतंत्र्याचा असल्यामुळे त्या ठिकाणी माणसाला प्रत्येक ठिकाणी खूप कमी लेखले जाई. शास्त्रीय संशोधन क्षेत्रात त्यांना अजिबात स्थान नव्हते. अशा प्रतिकूल परिस्थितीत डॉक्टर भिसे शास्त्रज्ञ म्हणून नावारूपाला आले. पहा, अठराशे सत्त्याण्णवचा जुलै महिना शंकररावाच्या आयुष्यात खरोखर क्रांती करणारा ठरला. ते जे त्याच्यासाठी धडपडत होते ती संधी त्यांना अचानक चालू आली. अनेक वर्षाचे स्वप्न साकार होणारा असा तो प्रसंग होता. पहा, इंग्लंडमधील एका शास्त्रीय मासिकात एक स्पर्धा जाहीर झाली होती आणि ही स्पर्धा होती वजनमापक यंत्राबद्दलची. एकाच वेळी हव्या तेवढ्या वजनाची साखर, मीठ किंवा त्याच्यासारख्या इतर वस्तू यांचे मोजमाप करता येण्याची सोय त्यात असावी अशी अट त्या स्पर्धेसाठी होती. पहा, यंत्र शोधून काढणाऱ्यास बक्षीस होते. भिसे यांच्या वाचण्यात ते आले होते, पण त्यावेळी यंत्राचा आराखडा पाठवण्याची मुदत मात्र लवकरच संपणार होती. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता आराखडा तयार करून तो इंग्लंडला रवाना केला. आणि काय आश्चर्य, भिसे यांच्या यंत्राचा आराखडा सर्वश्रेष्ठ ठरला. त्यांना बक्षीस मिळाले. या स्पर्धेत युरोप व अमेरिकेतील नामवंत यंत्रशास्त्रज्ञांनीही भाग घेतला होता. काही दिवसांनी अमेरिकेतील सायंटिफिक रिप अमेरिकन या मासिकात सदर शोधाचा खास उल्लेख करण्यात आला. ही बातमी शेठ एन एम गोकुळदास यांनी न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, नामदार गोपाळकृष्ण गोखले, दिनशा वाचा यांना दाखवली. त्यांनी शंकररावांना प्रोत्साहन देऊन इंग्लंडला जाण्यास मदत केली. पहा, हे भिसे अठराशे नव्याण्णवमध्ये इंग्लंडला गेले. पहा, डोक्यात आल आलेल्या कल्पना रेंगाळत न ठेवता त्याप्रमाणे काहीतरी बनवून पाहण्याची सवय शंकर शंकररावांना लहानपणापासून होती. ते दहा वर्षाचे होते तेव्हाची गोष्ट.
त्यांनी एक मजेशीर प्रयोग केला. लांब अंतरावरच्या दोन ठिकाणांना जोडणारी एक तार बांधली. तिच्या टोकांना घंटा बांधून ठराविक पद्धतीने ठोके वाजवले की हवा तो संदेश ठोक्यांच्या भाषेत पाठवता येईल अशी त्यांची कल्पना होती आणि त्यांनी त्यांची ही कल्पना प्रत्यक्षात उतरवली पण होती. वयाच्या पंधराव्या वर्षी शंकररावांनी दगडी कोळशापासून गॅस शुद्ध करण्याचे एक नामकरण बनवले उपकरण बनवले. बराच वेळपर्यंत चार दिवे जळण्यास पुरेसा गॅस या यंत्रावर तयार होत असे. बालपणापासून शंकररावांची स्वाभाविक प्रवृत्ती शास्त्रीय आणि कला कौशल्यांकडेही होती. शाळेतील घोकंपट्टीचा त्यांना मनस्वी कंटाळा होता. इंग्लंडमध्ये भिसे यांनी प्रामुख्याने छपाईच्या क्षेत्रात अनेक शोध लावले. इंग्लंडला बरीच वर्षे राहिल्यावर भिसे अमेरिकेला गेले. अमेरिकेत त्यांनी ऑटोमिडिन म्हणजेच काय तर ॲटॉमिक आयोडीन या गुणकारी औषधाचा शोध लावला. पहा, अमेरिकेत गेल्यानंतर त्यांनी ऑटोमिडिन म्हणजे ॲटॉमिक आयोडीन या गुणकारी औषधाचा शोध लावला आणि पहिल्या महायुद्धात या औषधाचा जखमी सैनिकांवर उपयोग करण्यात आला. अमेरिकेत हे औषध लोकप्रिय झाले. भिसे यांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त न्यूयॉर्कमध्ये अनेक संस्थांतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. संशोधन क्षेत्रात बहुमोल कामगिरी केल्याबद्दल त्यांना सन्मानपूर्वक पदवी देण्यात आल्या. याच सुमारास डॉक्टर भिसे यांची जगप्रसिद्ध संशोधक डेसन यांच्याशी भेट झाली. भिसे इंग्लंडमध्ये असताना इंग्लंडच्या आफ्रिकेशी युद्ध सुरू झाले. यावेळी स्वयंचलित तोफ काढण्याची विनंती काही कारखानदारांनी डॉक्टर भिसे यांना केली, परंतु स्वयंचलित तोफ करण्याचे त्यांनी नम्रतापूर्वक नाकारले. कारण का तर मानवतेच्या भूमिकेतून होणारा होणारा संहार त्यांना काय करायचा होता, वाचवायचा होता. डॉक्टर भिसे यांनी सुमारे दोनशे शोध लावले. पहा, त्यांचे कार्य आपल्या सर्वांना सदैव प्रेरक ठरले यात शंका नाही. अमेरिकेत न्यूयॉर्क येथे सात एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी त्यांचे निधन झाले. अशा या को या कलाकाराला किंवा या वैज्ञानिकाला आपले कोटी कोटी प्रणाम. या ठिकाणी पहा, जब कुलकर्णी यांचा हा पाठ काळजीपूर्वक वाचा आणि या शास्त्रज्ञाला कधीही विसरू नका. ओके, या ठिकाणी मी थांबते. धन्यवाद.